पनवेल कोळीवाडा येथील मच्छीमार जनार्दन भोईर यांचा वीज मीटर महावितरणाने त्यांच्या अनुपस्थितीत काढून घेतला होता. तब्येत सुधारल्यावर त्यांनी बिले भरण्यास व वायर आणण्यास सहमती दर्शवूनही अधिकाऱ्यांनी मीटर बसवण्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप त्यांनी केला. या अन्यायाविरोधात जनता दल सेक्युलरचे महाराष्ट्र सचिव सुनिल पोतदार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र दिनी महावितरण कार्यालयावर घंटानाद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कोळी समाजातील महिला व युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महावितरण अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट वृत्तीचा निषेध करत न्याय मिळेपर्यंत लढा देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
तर त्या कोळी बांधवाकडे पैसे भरून देखील कनेक्शन न देता उलट त्यांचे अधिकारी सब इंजिनियर यांनी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. 5,000 रुपये मागितले. किती? 5,000 रुपये. अरे गरीब बिचारा मच्छीमारी करणार आणि पोट भरणार, तर 5,000 रुपये तुम्हाला कुठून देणार? तरी देखील नव्याने आमचा कोळी बांधव म्हणत होता की आम्हाला तुम्ही जी वाढीव काय रक्कम असेल ती आम्ही आमच्या मित्रा इतरांकडनं, नातेवाईकांकडनं घेऊन भरतो, परंतु आम्हाला तात्काळ विद्युत पुरवठा द्यावा, जेणेकरून आमची मच्छी ज्या फ्रीजमध्ये ठेवली तर ती खराब होणार नाही आणि मच्छी खराब झाली तर आमचा उदरनिर्वाह होणार नाही. असं असताना त्या अधिकाऱ्यांनी त्यांना टोलवाटोलवीची उत्तरं दिली. आता या पैशाची मागणी केलेली आहे ते जनार्दन महादेव भोईर आपल्याला सांगतीलच. ते आता मी त्यांना बोलायला सांगतो, ते काय बोलले त्यानंतर मी पुढे बोलतो.
मी त्यांच्याकडे आम्हाला आणायला सांगितली ती. नंतर मग त्यांनी काय लक्षात नाही दिलं. मी 70,000ची वायर, 25,000ची वायर असेल, आलं लक्षात. नंतर मग असे 2-4 दिवसांनी नंतर मग ते बोलतात काय पैसे द्या आम्हाला, पैसे 5,000 ह्याची मागणी केली. नंतर मग फेऱ्या मारून मारून कंटाळलो. मग हे जनता दलांचा साथ घेतला. साहेब जरा तक्रार केली भाई.
तर हे बघा, हे सत्य आहे. हे अधिकारी कसे मारलेले आहेत हे तुम्हाला जनार्दन भोईर कोळी समाजाचे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. जर एखाद्या सामान्य माणसाला एवढा त्रास देत असतील तर ह्या जे ठेकेदार आहेत यांच्याकडे किती हप्ते घेतात याचीही चौकशी आम्ही करणार आहोत. या विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी हप्ते इंजिनियरकडनं, आपल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं किती घेतात, कसे काम करतात, किती दिवसात कामं करतात याची सगळी माहिती आम्ही इथून मागणार आहोत आणि मग त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचा तक्रार दाखल करणार आहोत. परंतु त्यापूर्वी आम्ही जनार्दन भोईर यांची तक्रार जनता दलामार्फत लाचलुचपत खात्याकडे करणार आहोत. आज या आंदोलनाचा भाग आमचा इतकाच आहे की आमच्या कोळी बांधवाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय जर दिला नाही तर ह्यापेक्षाही तीव्र आंदोलन होईल आणि उरण नाका पूर्ण बंद होईल, एवढा मी तुम्हाला इशारा देतो.
आज आपली कुठल्या अधिकाऱ्यांशी भेट झाली का?
आज अधिकाऱ्यांनी मला पत्र पाठवलं होतं, आम्ही अधिकाऱ्यांना कळवलं होतं. त्यावेळेला अधिकाऱ्यांनी पत्र पाठवलं, मोगम पत्र पाठवले की तुम्ही आंदोलन करू नका, आम्ही विचार करू. अरे किती कधी हा विचार करायची तारीख असते. आंदोलन व्हायच्या अगोदर विचार करायला तुम्ही तारीख कळवायला पाहिजे आम्हाला की आम्ही 8 दिवसात देऊ, 10 दिवसात देऊ.
आज कोण भेटले का अधिकारी?
आज
आज अधिकारी कोण भेटले का तुम्हाला?
त्या इथे सातपुते साहेब म्हणून होते आणि त्या सातपुतेंचा असिस्टंट इंजिनियर सावंत म्हणून आहेत. हे संगनमत आणि कार्यकारी अभियंता हे त्याला मिळते जुळते आहेत आणि त्यांनीच हे सगळं घडून आणलेलं आहे. पण आम्ही त्यांची झोप उडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या खुर्च्या खाली केल्याशिवाय आम्ही परत गप्प बसणार नाही, नाहीतर आमचा रस्ता रोको हा ठरलेला आहे. आणि पोलिसांना पण आमचा इशारा आहे की त्यांनी याची दखल घ्यावी आणि संबंधित अधिकारी आणि वरिष्ठ MSEBचे अधिकारी यांनी या प्रकरणात तात्काळ लक्ष घालावा. आज जे पैसे भरलेले आहेत ते कमी वाटत असतील तुम्हाला, आम्ही द्यायला तयार आहोत. आमच्या गरीब कोळी बांधव द्यायला तयार आहे, पण आम्हाला कनेक्शन पाहिजे. नाहीतर आमची मच्छी फुकट गेली, मारलेली मच्छी मच्छीमारी फुकट गेली तर त्याला जबाबदार आम्ही अधिकाऱ्यांना करणार आहोत. म्हणून आज हा आमचा छोटासा प्रयोग आहे आणि जर हा प्रयोग त्यांच्या प्रयोगाची दखल घेतली गेली नाही तर येत्या अचानक कधी आम्ही कुठल्याही वेळेला कुठल्याही टायमाला आम्ही उरण नाका बंद करू, एवढा इशारा मी देतो. जय हिंद, जय भारत.